पाटील पण करतायत. त्यांनी असं म्हटलेलं आहे, गुलाबराव पाटलांनी, त्यांनी असं म्हटलंय की आम्ही आधी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर लव्ह मॅरेज केलं, मग नंतर तलाक घेतला, मग परत आता लग्न केलेलं आहे आणि आता आमचा विकासाचा संसार चालू आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
नाही, किती वेळा तलाक घेतला, किती वेळा लग्न केलं हे फार महत्त्वाचं नाही. जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का? तो संसार सुखाचा असेल तर काय कुणाची चिंता नाही, कोणी मग त्याच्यात पडणार नाही. पण तो संसार सुखाचा दिसत नाही ही तर महाराष्ट्राची समस्या आहे.
सर, गेल्या काही महिन्यापूर्वी गणपतराव गायकवाड यांनी पोलीस स्थानकात गोळीबार केला.
मराठा आरक्षणासंबंधी सर सर मराठा आरक्षणासंबंधी
पुन्हा बऱ्याच जागी दंगलीचे पण प्रयत्न झाले, पण विरोधक कुठंच रस्त्यावर उतरताना दिसत नाही. आक्रमक म्हणजे गृह विभागाविरुद्ध आक्रमक होताना कुठं विरोधक दिसत नाही.
नाही, आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना.
आपण तर विरोधक कुठंच आंदोलन करताना दिसत नाही गृह विभागाच्या विरोधात.
आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले, लोक आता व्यक्त कमी होतात, पण प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका, अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे. It is very surprising. त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच.
सर मराठा आरक्षणासंबंधी सर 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 मराठा आरक्षणासंबंधी उद्या एक महत्वाचं अधिवेशन होणार आहे. मात्र हे विधेयक चर्चेविना पारित होण्याची शक्यता, यापूर्वी दोनदा कोर्टात मराठा आरक्षण टिकलं नाही, कसं बघता?
नाही, आता उद्या राज्यपालांचं अभिभाषण होण्याची आहे आणि त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची याविषयी माझ्या माहितीनं गटनेते बसून चर्चा करणार आहेत. तेवढी मर्यादित स्वरूपात चर्चा होईल, कारण मराठा आरक्षणाबाबतीत सभागृहातल्या प्रत्येक सदस्याला बोलायची इच्छा असेल, पण पक्षाने आपली भूमिका मांडण्यासाठी या प्रत्येक पक्षाच्या वतीने 1 2 1 2 अशी काही संधी, काहीतरी चर्चा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव पुढील निवडणुकीपर्यंत कायम ठेवावं ही मागणी शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे. मात्र या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय, भाजपामध्ये जाण्याच्या चर्चांवर Jayant Patil यांनी खुलासा केलाय. कोणत्याही भाजपा नेत्यानं संपर्क केला नाही असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. Jayant Patil हे पत्रकारांसोबत बोलत होते, माध्यमांसोबत त्यांनी संवाद साधलाय आणि यावेळेस त्यांनी कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय.